रामाला पैलवान व्हायचं वेड लागलं होतं. लहानपणापासूनच मिळेल ती भाजी भाकरी खाऊन आणि भल्या पहाटे उठून 2-3 तास तालमीत घुमल्याशिवाय लहानग्या रामाला चैनच पडायचा नाही. त्याला तो नादच लागला होता. सकाळी तालमीत घुमायचं आणि दिवसभर दुसऱ्याच्या शेतात कष्टाची कामे करून रामा आपल्या बापाला घरगाडा हाकायला हातभार लावायचा. बघता बघता रामाचे शरीर कातळासारखे आकार घेऊ लागले. काडी पैलवान दिसणारा रामा आता घटीव पैलवानासारखा दिसत होता. शेजारच्या गावात चैत्रानिमित्त कुस्तीचा फड होता. रामा सहज कुस्त्या पाहायला गेला होता. कुस्त्या पाहताना रणहलगीच्या ठेक्याने त्याचे रक्त शिवशिवत होते. आपणही एखादी कुस्ती खेळून पाहावी असे त्याला खूप वाटत होते. पण प्रवेश शुल्क भरायला खिशात एक दमडीही नव्हती. लहान गटातील कुस्त्या संपून मोठ्या गटातील कुस्त्या सुरू झाल्या. एक एक कुस्ती निकालात निघत होती. पण तालुक्याच्या गावाहून आलेल्या मारुती पैलवानाला काही जोड मिळत नव्हती. मारुती नावाप्रमाणेच तो मारुती होता. बदाम, खारीक, थंडाई आणि 2 जाफराबादी म्हैशींच्या दुधाच्या रतिबानं चांगलाच उभा आडवा वाढला होता. भल्या भल्या पैलवानांना चितपट केलेल्या मारुतीशी कुस्ती करायला कोणताही पैलवान तयार होत नव्हता. मारुतीशी दोन हात करणं म्हणजे नुसतं चितपटच होणे नव्हे, तर कंबरडं मोडून घेऊन जिंदगीभर लोळे पांगळे बनून अंथरुणावर पडून राहणं, याची सर्व पैलवानांना कल्पना होती. कोणीच पुढे येत नाही हे पाहून चवताळलेल्या मारुतीला अधिकच चेव चढला. तो मोठमोठ्या फुशारक्या मारू लागल्या. कोण मायेचा पूत हाय का माझ्याशी दोन हात करणारा? सारा जमाव शांत होता. तर कुस्ती हारलेले आणि जिंकलेले पैलवानही खाली मुंडी घालून उभे होते. मारुतीच्या आव्हानानं रागानं त्यांच्या मुठी आवळल्या जायच्या, पण परिणामांच्या विचारानं त्यांच्या वळलेल्या मुठी पुन्हा ढिल्या पडायच्या. कुस्ती होण्याआधीच निकाली लागण्याची चिन्ह दिसू लागली. तसा चेव चढलेला मारुती पहिलवानांना पुन्हा डिवचू लागला. कुस्ती निकालात लागल्यावर मला बक्षीस मिळेल, पर आजवर कुठल्या पैलवानानं बघ्यांना आणि पैलवानांना काही बक्षीस दिलेलं नाही. पर आज मी तुम्हा समद्यासनी बक्षीसच नाही तर आहेर बी करणार हाय, बांगड्यांचा आहेर. स्मशान शांततेत मारुतीचे हसणे प्रत्येकालाच हिनवत होते. पण कुस्तीसाठी कोणीच पुढे येत नव्हते. हळूहळू खालमानेने एक एक पाय माघारी फिरू लागला. इतक्यात गर्दीतून आवाज आला, थांबा. वळणारे पाय थबकले आणि आवाजाचा कानोसा घेऊ लागले. 15-16 वर्षाचा रेखीव शरीराचा एका पोरसवदा पोराने मारुतीचे आव्हान स्वीकारले होते आणि ते पोर मैदानात आले होते. सारे मैदान तोंडात बोटे घालून आ वासून पाहत होते. त्या पोराला पाहून मारुती पोट धरून हसू लागला. हसणारा मारुती अचानक गंभीर झाला.
अरे सोमडीच्या, तू माझ्याशी कुस्ती करणार होय? अरे जा घराकडं आणि आपल्या वारगीच्या पोरांच्या जाऊन गोट्या खेळ जा. काका, त्याचा विचार तुम्ही करू नगसा. तुम्हाला जोड पाहिजे होती नव, ती आता तुम्हाला मिळाली या. आता तुम्ही फक्त लढायचं काम करा. मारुतीला त्या पोराचे कौतुक वाटले आणि दयाही येऊ लागली. हे बघ पोरा, मला तुझी दया येतीया. हे तुझं खेळण्या बागडण्याचं वय आहे. उगा येडेपणा करू नगस, नाहीतर हाकनाक जीवाला मुकशील. बांगड्या घालून हिजड्याचं जिन्न जगण्यापरास तुमच्याशी कुस्ती करून मर्दाचं मरण पत्करेन म्या. त्याच्या या बाणेदार उत्तराने प्रेक्षकांबरोबरच क्षणभर मारुतीही स्तंभित झाला. असं? शाबास रे पट्ट्या, अख्ख्या पंचक्रोशीत तू एकच मर्द दिसतोस. मग ये असा. रामाने आपला सदरा काढला, धोतर गुडघ्याच्या वर चापून बांधले आणि मोठ्या आवेशाने मैदानाला नमस्कार करून कसलेल्या मल्लाप्रमाणे शड्डू ठोकला. खरे तर रामाला कोणी कुस्तीचे धडे दिलेच नव्हते. कुस्ती शिकवणाऱ्या वस्तादाचे मानधन तो देऊ शकत नव्हता. त्यामुळे तो रोज सकाळी संध्याकाळी तालमीत जायचा आणि इतर पैलवानांचे पाहून तालमीच्या कोपऱ्यात जाऊन व्यायाम करायचा. वस्ताद जेव्हा आपल्या पट्ट्यांना कुस्तीचे डावपेच शिकवायचे तेव्हा रामा अगदी लक्षपूर्वक ते डाव पाहायचा आणि शेतात शिवारात एकटाच कल्पनेत सराव करायचा. मारुती त्याच्या चित्त्यासारख्या चपळ आणि वाघासारख्या सावध हालचाली अवाक होऊन पाहत होता. पंचांनी कुस्तीसाठी दोघांनाही समोरासमोर उभे केले. एकमेकांना सलामी देऊन कुस्तीला सुरुवात झाली. मारुतीच्या राक्षसी आकारापुढे रेखीव आणि घटीव शरीराचा रामा फारच खुजा वाटत होता. मांजराने उंदराला मारण्यापूर्वी खेळवावे तसा मारुती रामाशी खेळत होता. पण रामा हार मानायला तयार नव्हता. तो सर्व शक्तीनिशी मारुतीशी लढण्याचा प्रयत्न करत होता, पण ते सारे व्यर्थ जात होते. कंसाने देवकीच्या मुलांना गरगरा फिरवून जमिनीवर आपटावे तसा मारुती रामाला खांद्यावर घेऊन गरागरा फिरवून जमिनीवर आपटत होता. सारे मैदान जीव मुठीत आणून समोरचे भयानक दृश्य पाहत होते. कोणाला रामाच्या धाडसाचे कौतुक वाटत होते, कोणाला त्याची काळजी वाटत होती, तर कोणाला मारुतीचा तिरस्कार येत होता. मारुतीच्या राक्षसी हास्याने सारा आसमंत दुमदुमत होता. बऱ्याच वेळाच्या खेळानंतर मारुतीचा नूर हळूहळू बदलत चालला होता. त्याच्या चेहऱ्यावरची हास्याची जागा आता क्रोधाने घेतली होती. त्याचा रामाला जमिनीवर आपटण्याचा वेग आणि जोरही वाढला होता आणि प्रेक्षकांच्या काळजाचा ठोका चुकत होता. कोणत्या क्षणी रामाला आपले कंबरडे मोडून घ्यावे लागेल याचा नेम नव्हता.
काही जण पंचांना कुस्ती निकालात काढण्याबद्दल विनवत होते, पण मारुती ऐकण्यास तयार नव्हता. रामाची ताकद ही आता क्षीण होत चालली होती. जमिनीवर आपटला गेलेला रामा उठण्याचा प्रयत्न करत होता. तसा मारुती त्याला पुन्हा उचलून टाकण्यासाठी पुढे पुढे येत होता. मारुती रामाच्या जवळ जाऊन त्याला उचलून डोक्यावर घेण्यासाठी पुढे वाकला. अचानक सारी ताकद एकवटून रामाने विजेच्या चपळाईने मारुतीला कमरेमागून मिठी मारली. का कोणास ठाऊक, पण मारुती आपले डोळे चोळू लागला. या संधीचा फायदा घेऊन बेसावध मारुतीवर रामाने अचानक पुऱ्या ताकदीनिशी चढाई केली आणि रामाने टाकलेल्या उलट्या पुट्टी डावावर मारुतीचे अजस्त्र धूळ आसमान निहाळू लागले. क्षणभर सर्वत्र स्मशान शांतता पसरली. भान हरपून कुस्ती पाहणाऱ्या प्रेक्षकांचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. आकाशात असंख्य विजा एकदम कडकडाव्यात तशा गर्दीतून टाळ्या आणि शिट्ट्या वाजू लागल्या. पंचांच्या निर्णयाची कोणी वाटही पाहिली नाही. कुस्ती जिंकलेले पैलवान आपणच मारुतीला चितपट केल्याच्या भावात, तर हारलेले पैलवान आपली हार विसरून धावत मैदानात आले आणि रामाला खांद्यावर उचलून घेऊन आनंदाने बेहोश होऊन नाचू लागले. माजलेल्या मारुतीची खोड मोडल्यामुळे साऱ्या मैदानाला आनंदाचे भरते आले होते. साऱ्या मैदानात फेटे उडू लागले, शिट्टी आणि टाळ्यांचा कडकडाट होऊ लागला आणि तो ओसरायचे नाव घेत नव्हता. रामा मात्र बावल्यासारखा खिन्न मनाने हे सर्व काही सहन करत होता. साऱ्या पैलवानांनी रामाला खांद्यावरूनच बक्षीस घेण्यासाठी स्टेजकडे नेले. बक्षिसाची रक्कम 10,000 रुपये होती. पण मारुतीच्या उन्मत्त स्वभावामुळे दुखावलेल्या पैलवानांनी आणि अनेक हौशी प्रेक्षकांनी स्वखुशीने आणि ईर्ष्येने रामाला वैयक्तिक बक्षिसे जाहीर केली होती. सारी रक्कम मिळून 22,000 पेक्षाही जास्त होत होती. खिशात दमडीही नसणारा रामा 22,000 रुपयांचा आणि मानाच्या ढालीचा मानकरी ठरला होता. एकदम एवढे पैसे त्याच्या मागील 7 पिढ्यांनीही पाहिले नव्हते. स्टेजवरून संयोजकांनी रामाचे नाव प्रथम क्रमांकाच्या बक्षिसासाठी जाहीर केले, पण रामा ते बक्षीस घेण्यासाठी पुढे येत नव्हता. त्याच्या डोळ्यासमोर वडिलांनी शेतीवर काढलेले कर्ज, हुंडा देता येत नाही म्हणून लग्न ठरत नसलेली बहीण आणि दवाखान्याला पैसे नसल्यामुळे घरातच पडून असलेली आई फेरफेराने फेर धरून असत होते. तर दुसऱ्या बाजूला त्याची सदसद विवेकबुद्धी त्याला अडवत होती. रामाचे डोळे भरून आले होते. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी त्याची अवस्था झाली होती. शेवटी मनात काहीतरी ठाम निर्णय घेऊन रामा स्टेजवर गेला आणि संयोजकांच्या हातातील माईक घेऊन प्रेक्षकांशी बोलू लागला. मायबाप हो, मला माफी करा. ह्या बक्षिसाचा खरा मानकरी मी नाही तर मारुती काका आहेत. मी दगा करून ही कुस्ती जिंकलेली आहे. मारुती काका बेसावध असताना मी त्यांच्या डोळ्यात माती टाकली आणि ते डोळं चोळत असतानाच बेसावध मारुती काकांवर मी हल्ला चढिवला आणि दगा करून मी ही कुस्ती जिंकली.
मी मारुती काकाचा गुन्हेगार हाय. मी हे बक्षीस घेतलं तर देव मला नरकात बी जागा देणार नाही. मायबाप हो, मला माफ करा, पर हे बक्षीस मी घेऊ शकत नाही. इतका वेळ शांत असणारे पाटील स्टेजवरून खाली उतरले आणि त्यांनी रामाला मिठीच मारली. हाय र गंड्या, नाव राखलं साहेबाचं. मारुतीरावांनी म्हटल्याप्रमाणे तू खरोखरच खरा मर्द आहेस. एवढी गरीब परिस्थिती असताना बी एवढी मोठी रक्कम नाकारायला नुसतं छातीवरच कॅस असून चालत नाहीत, तर काळजावर बी असायला लागत्यात. हे तू सिद्ध केलंस. ठीक आहे पोरा, आम्हाला तुझा अभिमान आहे, पर एक गोष्ट तुला नाकारून चालणार नाही. तू आमचा समद्यांचा मायेचा आहेर समज. आहेर? मला? आणि तो कशापायी? अरे तू एवढ्या मोठ्या मलाशी दोन हात करण्याचं धाडस दाखविलंस, आमच्या गावची लाज राखलीस, हे काय कमी हाय? तेव्हा साऱ्या प्रेक्षकांनी तुझ्या बक्षिसाची रक्कम सोडून जी 12,000 रुपयांची रक्कम स्वखुशीने जमा केली या, ती मात्र तुला घ्यावीच लागल. रामा काहीच बोलत नव्हता. तो नुसता खालीमान घालून उभा होता. पाटलांनी मोठ्या प्रेमाने त्याची पाठ थोपटली आणि प्रथम क्रमांकाच्या बक्षिसासाठी मारुती पैलवानाचे नाव पुकारले गेले. मारुती मोठ्या ताट्या स्टेजवर आला. त्याने स्टेजवरच उभा असलेल्या रामाकडे आग ओकणाऱ्या डोळ्यांनी एक जळजळीत कटाक्ष टाकला. मारुतीच्या डोळ्यातून जणू ज्वाळाच बाहेर पडत होत्या. त्या ज्वाळांच्या तेजाने रामाची नजर आपोआपच जमिनीकडे वळली. टेबलावरचा माईक आमदाराच्या आवेशात हातात घेऊन मारुती बोलू लागला. येथे जमलेल्या बंधूंनो आणि भगिनींनो. प्रेक्षक फिदीफिदी हसू लागले आणि गर्दीतून आवाज आला, मारुतीराव, इथं कुस्ती बघायला तुमच्या भगिनी आल्या नाहीत. मारुतीचा राग अनावर होत होता. प्रस्तावना बाजूला ठेवून त्याने सरळ मुद्द्याला हात घातला. ह्या पोरानं माझ्याशी दगा करून डोळ्यात माती टाकून ही कुस्ती जिंकली आणि ही गोष्ट हे कार्टन निर्लज्जपणानं कबूल करतंय आणि त्याला शिक्षा द्यायची सोडून तुम्ही त्याला बक्षीस देऊन खत पाणी घालताय. महाराष्ट्र केसरी जिंकलेला माणूस आहे मी. भल्या भल्यासनी माती चारली या. मनात आणलं असतं तर कवाच ह्याचं कंबरडं मोडलं असतं, पर मला ह्या बेण्याची दया आली तर हे बेणं माझ्यावरच उरपाटलं. माझ्याशी दगा केला हे ना. तुम्ही ह्याला माफ कराल, पर मी माफी करणार नाही. ह्याची शिक्षा ह्याला मिळणारच आणि मी ती देणार. प्रकरण हाताबाहेर जाते असं वाटून पाटलांनी रामाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. मारुतीराव, अहो तुम्ही नावाजलेला पैलवान आहेसा, हे आम्हा समद्यासनी मान्यच आहे. बक्षिसाचं खरं मानकरी बी तुम्हीच आहेसा, हे बी आम्ही मान्य करतोय. बक्षिसाची रक्कम आणि ढाल बी तुम्हाला देऊ करतोय. मग विनाकारण त्या पोराला कशाला धारवर धरताय? डिवसलेला नाग फुतकारावा तसा मारुती फुतकारला.
पाटील, अपमानाच्या बदल्याची आग काय असतीया हे तुम्हासनी चांगलंच ठाव आहे. आम्ही असं ऐकलंय की तुमचा अपमान करणाऱ्याला तुम्ही जन्माची अद्दल घडवताय, खरं आहे नव? चपापलेले पाटील खुर्ची चापसत खाली बसले. पुढे काय होणार आहे याचा अंदाज कोणालाच येत नव्हता, पण काहीतरी वाईट होणार आहे हे मात्र सर्वांनीच ओळखले होते. सर्वांचा जीव कानात आणि डोळ्यात आला होता. मारुतीच्या एका एका वाक्याने साऱ्यांच्या मुठी आवळल्या जात होत्या, पण त्याला जाब विचारण्याची हिंमत कोणातच नव्हती. पाटलासारखे पाटील, पण तेही गप्प गुमान बसून होते. तिथं बाकीच्यांची काय बिशाद. रामा खालीमान घालून सर्व ऐकत उभा होता. क्षणभर थांबलेल्या मारुतीने पुढे बोलायला सुरुवात केली. ही अपमानाची आग बदला घेतल्याबगर इजणार नाही आणि मी ती इजू देणार नाही. माझ्याशी दोन हात करण्यापूर्वीच अनेक जण गुडघं टेकायचं, पर ह्या बेण्यानं मला लई दमिवलं. तेनं माझ्या डोळ्यात माती टाकली खरी, पर मी बी काय कच्च्या गुरुचा चेला नाही. अशा कुरगोड्या मला काय नव्या नाहीत. तेनं टाकलेली माती मी आपसूक चुकवली, पर माझ्यासारख्या पैलवानाचं आव्हान स्वीकारणाऱ्या या कवळ्या रोपट्याला मी इजा केली असती तर हे रोपटं कधीच वाढलं नसतं, खुरटं झाड बनून राहिलं असतं. आणि एवढ्या जोमानं वाढणाऱ्या झाडाचा शेंडा कोसण्या एवढा मी निर्दय नाही, कारण मी बी एका कुणब्याचाच पोर आहे. एक पैलवानच दुसऱ्या पैलवानाला ओळखू शकतोय आणि आई भवानीच्या साक्षीनं मी तुम्हाला सबूत देतो, उद्याचा हिंद केसरी हेच बेणं असणार आहे. प्रेक्षकांना आपण काय ऐकतोय यावर विश्वासच बसत नव्हता. वेड लागल्यासारखे सारे एकमेकांचे चेहरे निरखत होते. रामा तर खुळावलाच होता. त्याच्या तोंडाचा उघडा चेंबू मिटायचं नाव घेत नव्हता. पाटलांनी तोंडातील तंबाखूची गुळणी थुंकण्याऐवजी केव्हा गिळली हे त्यांनाही कळले नाही. मी मगाशी म्हटलं होतं, ही अपमानाची आग बदला घेतल्या बेगार विझणार नाही. आगसी बराबर बोललो होतो मी. मी महाराष्ट्र केसरी झालो, पर हिंद केसरी मला होता आलं नाही. बऱ्याच वेळा मी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पर प्रत्येक वेळी पदरी निराशाच पडली. कदाचित तेवढी पात्रता, तेवढा दम, तेवढी जिगर माझ्यात नव्हती. पर तो अपमान मी आज तागायत विसरलो नाही आणि विसरणार बी नाही. मी तुम्हाला घमेंडखोर वाटत होतो, सर्वांशी ताट्यानं वागत होतो, प्रत्येकाला कुस्तीसाठी डिवचत होतो, आव्हान देत होतो, कारण हिंद केसरी होण्यालायक मी पैलवान शोधित होतो. रामासारखा पट्टा शोधायचा, त्याला सगळं डाव शिकवायचं, जी माझ्यात कमी हाय ती त्याच्याकडनं पुरा करून घ्यायची. माझा शोध चालूच होता. जी माझ्यात कमी हाय ती त्याच्याकडनं पुरा करून घ्यायची. माझा शोध चालूच होता.
जो आजपर्यंत मला हुलकावणी देत होता. पर अखेरीस मी त्याला शोधून काढलंच. मी हिंद केसरी होऊ शकलो नाही, पर ह्या माझ्या जिगरबाज पट्ट्याला मी माझ्या खर्चानं तयार करून हिंद केसरी बनवणारच आणि माझा बदला घेणारच. सर्व मैदानभर भयान शांतता पसरली. रामाचा तर आपल्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मारुती काकाचे पहिले रूप त्याने पाहिले होते, पण त्या रूपात आणि या रूपात जमीन आसमानाचे अंतर होते. सर्वत्र टाळ्यांचा कडकडाट होत होता. रामाने कुस्ती जिंकल्यावर जेवढ्या टाळ्या वाजल्या होत्या, आता त्याच्या दुप्पट टाळ्या वाजत होत्या. हात वर करून मारुतीने सर्वांना शांत राहण्याचा इशारा केला. एवढा मोठा जमाव असूनही क्षणात स्मशान शांतता पसरली. मारुती पुढे बोलू लागला. बक्षिसाच्या रकमेवर आणि मानाच्या ढालीवर बी रामचंद्राचाच अधिकार हाय, तवा ती त्यानं स्वीकारावी अशी मी त्याला विनंती करतो. रामाचा कंठ दाटून आला होता. धावत जाऊन त्याने मारुतीचे पाय धरले. मारुतीने त्याला उठवले आणि आपल्या छातीशी घट्ट कवटाळले. मारुतीच्या मिठीत रामाने मगापासून आवरलेल्या हुंदक्याला वाट करून दिली. मारुतीच्या चेहऱ्यावरचा निष्ठुरतेचा बुरका केव्हाच गळून पडला होता आणि त्या बुरक्यामागचा एक निर्मळ मनाचा वस्ताद आज सर्वांसमोर आला होता. मारुतीच्या डोळ्यातून तर जणू हिंद केसरी जिंकल्याचा आनंद ओसंडून वाहत होता. समोरचे दृश्य पाहणाऱ्या कित्येकांच्या डोळ्यातील पाणी पापण्यांचा बांध फोडून गालावरून घरंगळत होते, तर कित्येक दगडांना डोळ्याच्या कडा केव्हा ओलावल्या हेही समजले नव्हते. प्रत्येकजण समोरचे दृश्य मनात साठवून आयुष्यात एक अविस्मरणीय कुस्ती पाहिल्याच्या समाधानाने घर जवळ करत होता. धन्यवाद.